कधी विचार केलाय की संध्याकाळचे पाच वाजले की अचानक इतका थकवा का येतो? आता अनेकांना वाटेल की याचा सकाळी केलेल्या नाश्त्याशी काय संबंध? पण थांबा, संबंध आहे आणि तो खूप खोल आहे. आजच्या या विश्लेषणात आपण हेच पाहणार आहोत की सकाळच्या नाश्त्याचा आपल्या दिवसभराच्या एनर्जी लेव्हलवर कसा परिणाम होतो. चला तर मग हे गुपित उलगडूया. हा प्रश्न खूपच ओळखीचा वाटतो, नाही का? म्हणजे दुपारच्या जेवणानंतर अचानक सगळी एनर्जी कुठेतरी गायब होते, सुस्ती येते. हा अनुभव जवळपास सगळ्यांनाच येतो. पण असं नेमकं का होतं? आणि आश्चर्याची गोष्ट काय आहे माहितीये? याचं उत्तर आहे आपल्या नाश्त्यामध्ये. हो, अगदी बरोबर. संध्याकाळी येणाऱ्या थकव्याचं मूळ सकाळी केलेल्या नाश्त्यात दडलेलं असू शकतं. ही गोष्टच कित्येकांना माहीत नसते आणि त्यामुळे नकळतपणे चुकीचा नाश्ता करून दिवसभर थकवा जाणवत राहतो. ठीक आहे, तर मग आता त्या पदार्थांबद्दल बोलूया जे ही सगळी समस्या निर्माण करतायत. आणि गंमत अशी आहे की यातले बहुतेक पदार्थ तर हेल्दी किंवा आरोग्यदायी म्हणून विकले जातात. ही यादी बघा जरा. ब्रेकफास्ट सिरियल, ग्रॅनोला, फळांच्या स्मूदी, मधासोबत ओट्स, हे सगळे पदार्थ वरवर बघायला किती हेल्दी वाटतात, नाही का? पण खरं तर हे प्रामुख्याने स्टार्च आणि साखरेने अक्षरशः भरलेले असतात. त्यामुळे सकाळी सकाळीच आपल्या शरीरात मोठ्या प्रमाणात ग्लुकोज म्हणजे साखर जाते. ही समस्या किती मोठी आहे याचा अंदाज या एका आकड्यावरून येईल. फक्त अमेरिकेत दरवर्षी जवळपास तीन अब्ज सिरियलचे बॉक्स विकले जातात. तीन अब्ज! यावरून विचार करा की जगभरात किती लोक रोज सकाळी साखर आणि स्टार्च खात असतील. बरं, मग आता ह्या पदार्थांमुळे आपल्या एनर्जीची समस्या नेमकी का निर्माण होते यामागचं सायन्स थोडं समजून घेऊया. म्हणजे आपल्या शरीराच्या आत नक्की काय घडतं ते बघूया. जेव्हा सकाळी सकाळी आपण काहीतरी गोड खातो तेव्हा काय होतं माहिती आहे? आपल्या मेंदूमध्ये डोपामाइन नावाचा एक हॅपी हॉर्मोन रिलीज होतो. आपल्याला एकदम भारी वाटतं, वाटतं की वाह, काय एनर्जी मिळाली. पण तो फक्त एक तात्पुरता आनंद असतो. ती खरी एनर्जी नसते. खरी एनर्जी तर आपल्या पेशींमधले मायटोकॉन्ड्रिया बनवतात आणि त्यांना साखरेचा हा हल्ला अजिबात आवडत नाही. तर जेव्हा आपण हे साखर आणि स्टार्च असलेले पदार्थ खातो तेव्हा आपल्या रक्तातील साखरेची पातळी एकदम झपाट्याने वाढते. ह्याच अचानक झालेल्या वाढीला ग्लुकोज स्पाइक असं म्हणतात. आणि तुम्हाला माहिती आहे, दिवसभरातला सगळ्यात मोठा ग्लुकोज स्पाइक हा बहुतेक वेळा नाश्त्यामुळेच येतो. ह्या स्पाइकमुळे शरीरात सूज येते, एजिंगची प्रक्रियासुद्धा वेगाने होते. आणि गंमत म्हणजे प्रत्येक स्पाइकनंतर एक मोठी घसरण येतेच येते, याला क्रॅश म्हणतात. आणि मग काय होतं? प्रचंड थकवा येतो, काहीतरी गोड खाण्याची तीव्र इच्छा होते आणि सतत भूक लागत राहते. हे एक असं दुष्टचक्र आहे की ज्यातून बाहेर पडणं खूप अवघड होऊन बसतं.
एका अभ्यासात तर हे अगदी स्पष्टपणे दिसलंय, जरी कॅलरीज सारख्याच असल्या तरी ज्या जेवणात कार्बोहायड्रेट्स जास्त होते त्या जेवणानंतर तीन तासांनी शरीरात वापरण्यासाठी खूप कमी एनर्जी शिल्लक होती. का? कारण शरीर वाढलेलं ग्लुकोज फॅट म्हणून स्टोअर करण्यात बिझी होतं. मग वापरायला एनर्जी उरणारच कुठून? चला, आत्तापर्यंत आपण समस्येबद्दल खूप बोललो. आता वळूया एका सोप्या पण खूप प्रभावी उपायाकडे. एक असा उपाय जो दिवसभर आपली एनर्जी लेव्हल स्थिर ठेवू शकतो. तत्व एकदम सोप्पं आहे. गोड नाश्ता सोडून द्या आणि मसालेदार किंवा नमकीन नाश्ता करा. ह्यालाच इंग्रजीमध्ये सेवरी ब्रेकफास्ट असं म्हणतात. बस इतकंच. पण मग असा मसालेदार नाश्ता बनवायचा तरी कसा? चला, एक परफेक्ट नाश्ता तयार करण्यासाठी काही सोप्या स्टेप्स बघूया. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम, नाश्त्याचा पाया प्रोटीनने घाला, कारण प्रोटीनमुळे ग्लुकोज स्पाईक होत नाही आणि पोट बराच वेळ भरलेलं राहतं. दुसरा, त्यात हेल्दी फॅट्स आणि भाज्या नक्की घाला. तिसरा नियम, ब्रेड किंवा बटाट्यासारखे स्टार्च असलेले पदार्थ हे मेन हिरो नकोत, साईड ॲक्टर म्हणून थोडेसे चालतील. आणि शेवटचा नियम, फळ खायचं असेल तर अख्खं फळ खा. त्याचा ज्यूस किंवा ते सुकवलेलं किंवा एकटं ब्लेंड केलेलं अजिबात नको. उदाहरण बघूया. आपण ज्याला एक हेल्दी पेय समजतो तो म्हणजे संत्र्याचा रस. पण हा रस प्यायल्याने किती मोठा ग्लुकोज स्पाईक येतो बघा. असं का होतं? कारण रस काढताना त्या फळातलं सगळं फायबर, जे आपलं संरक्षक आहे, ते निघून जातं.
आणि याच्या अगदी उलट, जेव्हा आपण अख्खं संत्र खातो तेव्हा त्या फायबरमुळे ग्लुकोजची वाढ अगदी हळू आणि नियंत्रणात होते. म्हणूनच फळं नेहमी अख्खी खावीत, रस पिण्याऐवजी.
आता मसालेदार नाश्ता म्हणजे काहीतरी अवघड गोष्ट आहे असं अजिबात नाही. हे बघा काही सोपे आयडियाज. नट्स घालून ग्रीक योगर्ट किंवा फेटा चीज आणि टोमॅटो घालून ऑमलेट. एवढंच काय, रात्रीच्या जेवणातलं उरलेलं चिकन किंवा डाळ सुद्धा चालेल. हे सगळे पर्याय चविष्ट तर आहेतच, शिवाय बनवायलाही खूप सोपे आहेत. बरं, तर सकाळच्या रुटीनमध्ये फक्त हा एक छोटासा बदल केल्यामुळे किती मोठे आणि लगेच दिसून येणारे फायदे मिळू शकतात, यावर आता आपण लक्ष देऊया. ही तुलना बघा, म्हणजे सगळं स्पष्ट होईल. ज्या दिवशी साखरेचा नाश्ता केला त्या दिवशी काय होतं? सकाळीच परत भूक लागते, दुपारी एनर्जी डाऊन होते आणि सतत काहीतरी गोड खावंसं वाटतं. आणि ज्या दिवशी मसालेदार नाश्ता केला, चार पाच तास पोट एकदम भरलेला राहतं, दिवसभर एनर्जी टिकून राहते आणि डोकं एकदम शांत आणि फोकस्ड राहतं. फरक अगदी आपल्या समोर आहे आणि तो खूप मोठा आहे. आणि हे फक्त शारीरिक एनर्जीपुरतं मर्यादित नाहीये. एका संशोधनात असं दिसून आलं की रक्तातील साखरेच्या या चढ उताराचा थेट संबंध आपल्या मानसिक आरोग्याशी आहे. म्हणजे नाश्त्यामुळे होणाऱ्या मोठ्या ग्लुकोज स्पाइक्समुळे चिंता, अस्वस्थता आणि डिप्रेशनसारख्या भावना वाढू शकतात. याचा अर्थ काय? की हा फक्त एक छोटासा बदल नाहीये, तर आपल्या संपूर्ण आरोग्यासाठी एक मजबूत पाया आहे. खरं तर तुमचा नाश्ता बदलणं म्हणजे तुमचा संपूर्ण दिवस बदलण्यासारखा आहे.
तर मग हे परिवर्तन स्वतः अनुभवण्यासाठी तयार आहात? उद्यापासूनच हा बदल करून बघायला काय हरकत आहे? फक्त एक दिवस मसालेदार नाश्ता करून बघा आणि दिवसभरात जाणवणारा फरक स्वतःच अनुभवा. मला खात्री आहे, तुम्हाला मिळणारे परिणाम पाहून तुम्ही स्वतः चकित व्हाल.